The Daily Update News.
पाणी टंचाईच्या कामात हयगय केल्यास संबंधितांवर कारवाई, पालकमंत्री संजय राठोड. टंचाईस जबाबदार असणाऱ्यांची वेतनवाढ थांबवणार, पालकमंत्र्यांनी घेतला जिल्ह्याच्या पाणी टंचाईचा आढावा. मागील वर्षाचा अधिग्रहणाचा मोबदला 30 एप्रिलपर्यंत द्या, एसडीओंनी तालुका स्तरावर टंचाई आढावा घेण्याचा निर्देश. उन्हाळ्यात ग्रामीण भागात पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी फार पूर्वीपासून आपण आराखडा करतो, आवश्यक निधी देखील उपलब्ध करून दिला जातो. असे असताना देखील बऱ्याच ठिकाणी टंचाईची परिस्थिती निर्माण होते, असे बिलकुल होता कामा नये. पाणी टंचाईच्या कामात हयगय केल्यास संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करू, प्रसंगी वेतनवाढ थांबवू असे सक्त निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले आहे. महसूल भवन येथे पालकमंत्र्यांनी जिल्ह्यातील पाणी टंचाईचा आढावा घेतलाय. यावेळी ते बोलत होते. यावेळी आमदार बाळासाहेब मांगुळकर, आमदार संजय देरकर, जिल्हाधिकारी विकास मीना, सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन, निवासी उपजिल्हाधिकारी सुदर्शन गायकवाड यांच्यासह पाणी पुरवठा, जलसंपदा, जलसंधारण, वीज वितरण आदी विभागांच्या अधिकाऱ्यांसह सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांनी तालुकानिहाय टंचाई स्थिती, सुरू असलेल्या उपाययोजनांचा सविस्तर आढावा तहसीलदार व गटविकास अधिकाऱ्यांकडून घेतलाय. जिल्ह्यात एकूण 468 गावे वाड्यांमध्ये टंचाई उपाययोजनांसाठी 4 कोटी 31 लक्ष रुपयांचा टंचाई आराखडा राबवण्यात येत आहे. त्यामध्ये एकूण 539 उपाययोजनांचा समावेश आहे. सध्या जिल्ह्यात 12 गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे.
खास करून तुम्ही ज्या बोलता माझ्या टेक्निशियन
61 गावांमध्ये 71 विहिरी, विंधन विहिरीचे अधिग्रहण करण्यात आल्याचं बैठकीत सांगण्यात आले.
कार्यकारी अभियंता पाणी पुरवठा म्हणून किंवा एमजीपीचे आहे, मला माहिती आहे एमजीपीचे ज्या अनेक योजना आहेत त्या अनेक वर्षापासून पाईपलाईन मधल्या योजना मी माझ्याच मतदारसंघात मला अनेक गावातल्या सामूहिक योजना आहेत.
बैठकीत आमदार बाळासाहेब मांगुळकर व आमदार संजय देरकर यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर तातडीने कारवाई करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी केल्या. जिल्ह्यात टंचाईग्रस्त गावांसाठी पाणीदार गाव योजना. जिल्ह्यात ठराविक गावांमध्ये दरवर्षी उन्हाळ्यात पाणी टंचाईचा फटका बसतो.
पूर्ण पैसे खर्च झाले कॉन्ट्रॅक्टर, पाईपलाईन टाकून दिली, काय काय आपण ते शेवटी लोक झालेले आहे.
या गावांची माहिती घेऊन तिथे जलसमृद्ध पाणीदार गाव अभियान राबवा. ही गावे कायमस्वरूपी टंचाईमुक्त होण्यासाठी सविस्तर आराखडा तयार करा.
कॉन्ट्रॅक्टर काम करून दिलेले परंतु गावातल्या लोकांना आले, मग 50 वर्ष पाणी मग आता माझ्याच तालुक्यातला खामगाव गाव सगळ्यांनी 5-5 गावांनी पाणी पुरवठा.
यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देऊ असेही पालकमंत्री म्हणाले. या गावांमध्ये भविष्यात टंचाई जाणवणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश देखील त्यांनी दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.